आमदार महेश बालदी आणि आमदार प्रशांत ठाकूर हे दोघेही सर्वसामान्यांच्या समस्या सोडवण्यासाठी सरकारकडे पाठपुरावा करत असतात. त्यामुळे त्यांच्यासोबत राहा. तुम्हा सर्वांना सरकारी सोयी देण्यात येतील, काही काळजी करण्याचं कारण नाही, ही जबाबदारी माझी आहे, असे प्रतिपादन मत्स्य उद्योग आणि बंदरे मंत्री नितेश राणे यांनी करंजा येथील सत्कार सोहळ्याच्या कार्यक्रमात केले. भाजप महायुतीच्या सरकारने मत्स्य व्यवसायाला कृषीचा दर्जा दिल्याबद्दल महाराष्ट्र शासनाचे आणि मत्स्य उद्योग आणि बंदरे विकास नितेश राणे यांचा जाहीर सत्कार आणि सभेचे आयोजन शुक्रवारी उरण मतदारसंघातील करंजा येथे करण्यात आले होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारने मत्स्य व्यवसायाला कृषी समकक्ष दर्जा देण्याचा निर्णय घेतला. या निर्णयामुळे मच्छीमार बांधवांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे. मच्छीमार बांधवांना शेतकऱ्यांप्रमाणेच सोयी सुविधा उपलब्ध करून देणारे महाराष्ट्र हे देशातील पहिले राज्य आहे. हा ऐतिहासिक निर्णय महायुतीच्या सरकारच्या पुढील पाच वर्षाचे उद्दिष्ट आहे. या एका निर्णयामुळे मच्छीमार बांधवांचे भवितव्य बदलून गेले आहे.
बालदी साहेब आहेत, आमचे प्रशांत ठाकूर साहेब आहेत, शंभर टक्के अंमलबजावणी ह्या या पूर्ण योजनेची करू आणि पुढच्या काही वर्षामध्ये जेव्हा आपण इथे येऊ तेव्हा मी तुम्हाला विश्वास देतो इथे असलेला प्रत्येक मच्छीमार बांधवाचं उत्पन्न दुप्पट झालं असेल, हा विश्वास तुम्हाला मी सरकारमध्ये मंत्री म्हणून मी तुम्हाला देतो. हा विश्वास तुम्हाला देतो, म्हणून त्याची चिंता बिलकुल करू नका. या पूर्ण या बंदरच्या परिसरामध्ये आजूबाजू पाहिल्यानंतर आमच्या महेश बालदीजीने आल्या आल्या गाडीमध्ये मला बसवलं आणि इथून पूर्ण पद्धतीने फिरवलं. मंत्री झाल्या झाल्या मला आठवतं, मी जेव्हा पहिल्या अधिवेशनाकडे गेलो माझ्या अधिकाऱ्यांनी बोलले की बाबा सा नितेशजी प्रश्न आलेले आहेत. मला कोणाचे आलेत? महेश बालदींचा आलाय आणि आमच्या प्रशांतजीचा आलाय. मला रे बाबा हलक्यात घेऊ नका, महेश बालदी प्रश्न विचारत नाही, कशी चिरपाड खडतात, आतापर्यंत आमदार म्हणून ऐकत बसलेलो आहे, आता नेमकं मंत्री झालेलो आहे. अतिशय अभ्यासू आणि अतिशय टोकदार आणि रिझल्ट निघाला पाहिजे अशा पद्धतीचे प्रश्न विचारणाऱ्यापैकी ते एक ज्येष्ठ आमदार आहे. आणि म्हणून त्यांनी जेव्हा जेव्हा विधिमंडळामध्ये मच्छीमारांची बाजू घेतलेली आहे, मत्स्य व्यवसायाची बाजू घेतलेली आहे, तेव्हा तेव्हा संबंधित मंत्र्याला सकारात्मक उत्तर द्यायलाच लागेल, अशा अशी ताकद तुमच्या आमदाराची आहे. आणि म्हणून त्यांनी जेव्हा मला प्रश्न विचारला की नितेशजी तुम्ही जे काय डिझेल परतावण्याच्या बाबतीमध्ये तुम्ही बोलताय, डिझेल परतावण्याबद्दल श-, प्रश्न होता, मी आपल्या तावा तावानी बोलायला लागलो की नाही बाबा बघा फेब्रुवारीपर्यंत सगळं देऊन टाकलंय, ह्याच्या पुढचे पण देण्याचा शब्द आमचा आहे, कारण का काढण्याची ज-, म्हणजे पूर्ण शंभर टक्के डिझेल परतावा द्यायचाच अशी भूमिका आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी घेतलेली आहे, कुठलाही थकबाकी राहता कामा नये.
मग त्यांनी सांगितलं पण जे ज्या काही नौकांवर किंवा बोटींवर आपण कारवाई करतो त्यांची काय चूक, ठीक आहे तुमच्या डिपार्टमेंटनी काय कारवाया केल्या अस के केल्या असतील, पण त्यांना ह्या सवलतीपासून सूट कशाला देताय? मला मुद्दा बरोबर आहे. मग थोडं माहिती घेतल्या अगोदरच्या मंत्र्यांनी काय काय केलं असेल. मला ठीक आहे, मी अधिकाऱ्यांना काय बोललो, अगोदरच्या मंत्र्यांनी काय केलं असेल तो त्यांचा विषय. यापुढे परत आमचे महेश बालदी साहेब असो, आमचे प्रशांत ठाकूर साहेब असो, ह्या प्रश्न परत विधिमंडळामध्ये माझ्याकडे विचारता कामा नये, अशा पद्धतीची बैठक घ्या आणि देऊन टाका. शेवटी सरकार तुमच्या सगळ्यांचं आहे. सरकारला मदत घेण्यासाठी आम्ही मदत देण्यासाठी आम्हाला मंत्री बसवलेला आहे. आम्ही अगर कायद्यामधून अगर पळवाट काढून तुम्हाला अगर मदत करू शकत नाही तर कशाला फिरायचं मंत्री म्हणून, कशाला मिरवायचं आम्ही? म्हणून तुम्ही त्याची चिंता करू नका. तुमच्या आमदार साहेबांनी जे जे प्रश्न इथे मांडलेले आहेत ना भाषणामध्ये, तळमळीने मांडत होते, त्या प्रत्येक प्रश्नाला प्रश्नावर वजन ठेवण्यासाठी आज मंत्री म्हणून मी इथे आलेलो आहे. म्हणून जे जे ते बोललेले आहेत, जे जे बोललेले आहे, आता करंज बंदराचा प्रश्न त्यांनी सांगितला की बाबा असं असं आहे, फिरूनही दाखवलंय. मी तुम्हाला बोलतो ह्या बंदराबद्दल काही वर्षानंतर आपल्या महाराष्ट्राने देशामध्ये चर्चा होईल अशा पद्धतीचं काम आम्ही सगळेजण तुम्हाला कोणा करून दाखवू. ही क्षमता या बंदराची आहे. आज काही नसताना ते सगळ्या आपण तुम्ही सगळ्या गोष्टी खांद्यावर घेऊन ज्या पद्धतीने ह्या बंदर तुम्ही चालवताय खरंच थक्क राहणार आहे. माहिती घेतलेली पूर्ण माहिती आहे. पण आता एकशे को एकशे ऐंशी कोटीची आपल्याला गरज आहे. आम्ही गेलेलो तेव्हा अजित दादांनी दादांनी आम्हाला हो बोललेलं आहे, तो काय विषय नाही. पण बालदी साहेबांनाही सांगतो तुम्ही त्याची चिंता करू नका. ते आपले अजित दादा असतील, पण मी पण राणे साहेब ज्यांना दादा म्हणतात त्यांचा मुलगा आहे, कसं पैसे काढायचे हे तुम्ही माझ्यावर सोडा, मी करतो. एकशे ऐंशी बोललात ना, पैसे इथे द्यायची जबाबदारी आणि शब्द ह्या व्यासपीठावर तुम्हाला देऊन जातो.
यावेळी मत्स्य व्यवसायाला कृषीचा दर्जा दिल्याबद्दल आमदार प्रशांत ठाकूर आणि उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांनी आपल्या भाषणात मत्स्य उद्योग आणि बंदरे मंत्री नितेश राणे यांचे आभार मानले.
आता नरेंद्र मोदी मच्छी खात नाहीत, महेश बालदी मच्छी खात नाहीत, पण मच्छीमारांच्या हिताची काळजी कशी घ्यायची हे केंद्र सरकारला कळतं, राज्य सरकारला कळतं. आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी जो आमदार म्हणून महेश बालदीजींनी शब्द दिला तोच या ठिकाणी नवापाड्याचे आपले मच्छीमार असतील किंवा त्या परिसरातले बाधित असतील त्यांना या ठिकाणी पुन्हा एकदा या ठिकाणी मंत्री महोदय तर बोलणारच आहे, पण निश्चितपणानं या ठिकाणी सांगायचं आहे हे या ठिकाणी नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाच्या त्यांच्या विचारानं चालणारं सरकार आहे. आज या ठिकाणी राणे साहेब जे आज आपले नितेश राणे साहेब या ठिकाणी आलेत, त्यांचे वडील नारायण राणे साहेब हे केंद्रात मंत्री होते, या राज्याचे मुख्यमंत्री होते. एक अतिशय धडाकेबाज अशा पद्धतीचं नेतृत्व त्यांचं आपण पाहिलेलं आहे आणि या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून सुद्धा त्यांनी धडाकेबाजपणानं निर्णय अनेक घेतले. आज नितेशजी त्यांच्या पावलावर पाऊल टाकून पुढे चाललेत आणि म्हणून मंत्री झाले. मंत्री झाल्यावर त्यांनी सांगितलं की कोकणातला माणूस जर मंत्री झाला तर नुसतं या ठिकाणी आम्ही या ठिकाणी मंत्री झालो याच्यावर समाधान मानणार नाही, तर ज्यांच्यामुळं मंत्री झालो त्यांना न्याय दिला पाहिजे, ज्या परिसरातून निवडून आलो त्या मच्छीमारांना न्याय दिला पाहिजे. आणि म्हणून त्यांनी या ठिकाणी सरकारच्या पाठीमागं या ठिकाणी सातत्यानं रेटा लावला आणि या मत्स्योद्योग या ठिकाणी कृषी दर्जा त्याला द्यायचं काम केलेलं आहे. खऱ्या अर्थानं मच्छीमारांच्या हिताचा विचार करणारा मंत्री तुमच्या आमच्या कोकणामध्ये जन्माला आला याचा आपल्याला सगळ्यांना अभिमान वाटला पाहिजे. आणि म्हणून अशा पद्धतीचं हे सरकार जे तुमच्या आमच्या हिताचा विचार करतं त्यांच्या नेतृत्वाखाली नक्कीच मत्स्योद्योग हे अधिकाधिक लोकाभिमुख होईल, अधिकाधिक लोकांच्या हिताचे निर्णय घेईल याची खात्री या निमित्तानं पुन्हा एकदा व्यक्त करतो.
आपण खऱ्या अर्थानं आपल्या ज्या मागण्या आहेत त्या प्रदीप नाखवा यांनी मांडल्या आणि आपले दमदार आमदार महेशजींनी जो जो शब्द दिलेला आहे तो शब्द पुरा करणं आणि तो खऱ्यात उतरवण्याचं काम हे महेश शेटनी केलेलं आहे. आम्ही निवडणुकीला बरंच काय बोललो, पण परत एकदा परत आठवण आली की राणेसाहेब आमचा नेता आहे मारवाडी, पण तो जन्मला उरणमध्ये, वाढला खेळला आग्रा कोळ्या कराड्यांमध्ये, तिथे कुठेही गेला तरी सुद्धा कोणाच्याही घरी गेला तरी पटकन फूक मारणार, पायरीवर आणि पायरीवरच बसणार. एवढा सगळ्यांच्यात मिसळणारा आमचा आमदार. त्याच्यामुळे आगरी कोळी कराड्यांची भाषा सुद्धा येते. आमची करंजाची भाषा वेगळी, मोऱ्याची भाषा वेगळी, प्रत्येक भाषा येते. आम्हाला जेवढी म्हणजे बाकीच्या कार्यकर्त्यांना कधी कधी चर्चा होते, सगळ्या माशांची नावं, होडीमध्ये काय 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 डोल कुठली असते, काय असतं, सगळी माहिती. म्हणजे आमच्या कोळी आगरी कराडी समाजाचा खऱ्या अर्थानं प्रतिनिधित्व कोण करतंय तर महेशजी बालदी साहेब करतात. आणि त्याच्यामुळे आमच्या कोळी समाजाची तळमळ काय आहे, मागणी काय आहे, त्यांना काय पाहिजे याचं खऱ्या अर्थानं त्यांना सगळं जाणीव आहे. आणि म्हणूनच दिल्लीपासून पूर्णपणे गल्लीपर्यंत सगळ्यांना हादरवून सोडणारे आणि आपल्याला जे जे काय पाहिजे ते मागणारे आणि घेऊन येणारे नेतृत्व आहे. आणि त्या नेतृत्वाच्या पाठीमागे आपण सगळा कोळी समाज, कोळी बांधव एक मताने एक दिलाने कायमच्या त्यांच्या पाठीशी उभे राहणार आहोत. एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रातील मोदी सरकार विविध योजनेअंतर्गत लाभ देण्याचा प्रयत्न करत आहेत. जे पाहिजे ते आपल्याला सरकारकडून मिळेल, असे प्रतिपादन आमदार महेश बालदी यांनी आपल्या भाषणात केले.
म्हणजे आज एवढ्या चांगल्या कार्यक्रमामध्ये अर्ध्या लोकांनी यायचं नाही, नंतर यायचं. अरे मी तुम्हाला काल भेटलो, तुम्ही मला निवेदन दिलं असतं, आत्ताही निवेदन घेणार. तुम्ही परके नाहीच आहात, तुमच्या मतांवर मी झालेलो आमदार आहे आणि तुमच्याकरता कायम लढत राहीन हा तुम्हाला शब्द देतो. पण कोणतरी सांगेल की मी सांगतोय तसंच करा, हे असं होत नाही. कायद्याची चौकट आहे. मोऱ्यावरचे पैसे सहा महिने झाले लेट लाईट आहे. हनुमान कोळीवाड्याचं प्रकल प्रकरण त्याच्यानंतर आहे. मी गौरवला सांगितलं आधी मोऱ्यावरचं निपटतो, मग तुझ्या मागे लागतो आणि नक्की मिळवून देऊ. आपल्या इथे देर आहे अंधेर नाही. आजपर्यंत जे बोललो ते करून दाखवलंय, म्हणूनच दुसऱ्यांदा आमदार झालो. आणि त्याच्यामुळे आपल्याला आपल्याला खोटं बोलून काही करायचं नाही, इथून रेटून न्यायचं नाही. पण आजच्या एवढ्या सोन्यासारख्या दिवशी तुम्ही वेगळे यायचं, वेगळी मागणी करायची, त्याच्याने काय वेगळं होणार आहे? देणारे हे आहेत, घेणारे आपण आहोत. अहो तुमच्याकरता भांडणारा मी आहे, नक्की तुमच्यासोबत जिथे भांडाल तिथे येईन. आणि ते ॲफकॉन बिफकॉन्सकडून काय नाही, आपल्याला श-, राज्य शासनाकडून घ्यायचं आहे. आणि ॲफकॉन्सला काम काय मी दिलंय का प्रदीप नाखवाने दिलंय? कोणी नाही दिलं. ॲफकॉन्सला काम सरकारने दिलंय, ॲफकॉन्सने बिडिंग करून घेतलंय. आणि तुम्हाला पैसे मिळणं जेवढं गरजेचं आहे तेवढंच मला रेवस करंजा पूल होणं हेही माझ्याकरता गरजेचं आहे, हे मी या ठिकाणी सांगतो. कारण या विभागाचा विकास तुम्ही उद्या इथून निघाल्यानंतर जर पंचेचाळीस मिनिटामध्ये मुंबईला पोहोचत असाल आणि तो जर ब्रिज आपण थांबवत असू तर हे दुःखाचं आहे. आणि तो झाल्यानंतर आपल्या करंजातला बंदरातला माल पंधरा मिनिटामध्ये मुंबईत पोहोचेल. अहो, असे तीन तीन साडेतीन हजार रुपयाचे प्रकल्प यायला लोकांची हयात जाते. एक आपण एवढ्या हॉटस्पॉटवर बसलोय की आपल्या इथे ॲटोमॅटिक प्रकल्प येतात, त्याचं आपण स्वागत केलं पाहिजे. आणि कोणावरही अन्याय होणार नाही, ही काळ्या दगडावरची पांढरी रेख आहे, हे महेश बालदींचं लिहून घ्या, हा शब्द आमचा आहे. पण उगाच कोणतरी सांगतं मनी ऐकलंय ऐसा करू, मिनी ऐकलंय तैसा करू, जे कायद्याचं आहे ते करू. आणि तुम्हाला आपला स्वभाव माहिती आहे, होईल ते होईल, जे होणार नाही ते होणार नाही.
या सत्कार सोहळ्याला उरण विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेश बालदी, पनवेल विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर, उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष विनाश कोळी, प्रादेशिक उपायुक्त नागनाथ भादुले, उरण तालुका अध्यक्ष रवी भोईर, शहराध्यक्ष कौशिक शहा, माजी नगराध्यक्ष सायली म्हात्रे, उपनगराध्यक्ष जयवंत कोळी, करंजा मच्छीमार सोसायटीचे चेअरमॅन प्रदीप नाखवा, उरण तालुका महिला अध्यक्ष राणी म्हात्रे, धनेश गावण, प्रसाद भोईर, रुपेश धुमाळ, मंगेश वाकडीकर, जितेंद्र घरत, महेश कडू, गोपीशेठ म्हात्रे, शशी पाटील, मुकुंद गावण, राजेश नाखवा, हितेश शहा, मनोहर सहातिया, उरण युवक अध्यक्ष निलेश पाटील, जिल्हा उपाध्यक्ष संगीता पाटील, शमिता ठाकूर, सुगंधा कोळी, खोपटे सरपंच विशाखा ठाकूर, निशा म्हात्रे आणि कोळी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.